माझं नाव संजय मारुती कांबळे, राहणार इंदेवाडी, जिल्हा जालना, राज्य महाराष्ट्र. गेल्या चार ते पाच वर्षापासून मी वीट भट्टीचा धंदा करतो आणि माझं विटाचं प्रोडक्शन पाच ते सहा लाख विटाचं प्रोडक्शन आहे. मी गेल्या सहा महिन्यापूर्वी मॅसे कंपनीचा ट्रॅक्टर बहात्तर पन्नास पॉवर हा वीट भट्टी धंद्यासाठी खरेदी केला. या ट्रॅक्टरची ट्रॉलीसोबतची स्पीड जास्तीत जास्त तीस प्लस प्रति घंटा असल्यामुळे मी जास्त ट्रिपा करू शकतो आणि दुसऱ्या ट्रॅक्टरच्या तुलनेत माझ्या ट्रिपा जास्त होतात, त्याच्यामुळे माझी कमाई जास्त होते. माझ्या सुरक्षेची खात्री करून जर ट्रॉली उतारावून घेऊन जात असताना ब्रेक केल्यावर ट्रॅक्टर जागेवर थांबतो. ट्रॅक्टरची जमिनीपासून उंची असल्यामुळे ऑफ रोड असामान्य जागेवर चालवणे मला सोपे जाते. या क्षेत्रातील दुसऱ्या ट्रॅक्टरच्या तुलनेत या ट्रॅक्टरला डिझेल खूपच कमी लागते, त्यामुळे मी आठवड्याला दीड ते दोन हजार रुपये वाचू शकतो. कंपनी फिट बंपर आणि लांब चाकाचा पाया असल्यामुळे ट्रॅक्टरला स्थिरता प्रदान होते आणि ट्रॅक्टर समोरून उचलत नाही. ट्रॉलीचे पाईप किट ट्रॉलीच्या वेगवान टिपिंगसाठी आहेत आणि वेगवेगळ्या ट्रॉलीच्या हिचिंगसाठी रेल आहेत. या ट्रॅक्टरमधील कार प्रशस्त platform, power steering, adjustable seat, लटकन पेंडल असल्यामुळे मला ट्रॅक्टर चालवणे सोपे जाते. सर्व शेतकरी बांधवांना मी सांगून इच्छितो की मॅसी फर्ग्युसन ट्रॅक्टर खरेदी केल्यापासून माझ्या डिझेलची खूपच बचत झाली आणि सर्व शेतकऱ्यांनी मॅसी फर्ग्युसनचा ट्रॅक्टर खरेदी करावा. राम राम.